नमस्कार मैत्रिणींनो, मी तेजस्वी चविष्ट भोजन या माझ्या चॅनलवरती मी सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण या ठिकाणी चुलीवरची चिकन तंदुरीची रेसिपी पाहणार आहोत. पण ही रेसिपी पाहण्या अगोदर तुम्ही जर नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. चिकन तंदुरी बनवण्यासाठी आम्ही आमच्या शेतातील पोल्ट्री फार्ममधील कोंबडी वापरणार आहोत. ही कोंबडी आपल्याला घेऊन आपल्याला ती कट करायची आहे. त्यानंतर आम्ही शेतामध्ये चूल केलेली आहे आणि त्याला जाळ लावलेला आहे आणि हा जाळ आपल्याला असाच ठेवून त्याच्यावर जो आर पडतो त्यासाठी आपल्याला पाच ते दहा मिनिटं वेट करावा लागणार आहे. जोपर्यंत चूल व्यवस्थित पेटत नाही तोपर्यंत आपल्याला चिकन तंदुरीसाठी आपण चिकन जे बनवले होतं ते आपल्याला ह्याच्यावर फ्राय करण्यासाठी ठेवता येणार नाही. चुलीमध्ये डायरेक्ट वरती ठेवता येत नाही. सुरुवातीला आपल्याला चूल पेटवून त्याच्यामध्ये लाकडं जे असतात त्याचा पूर्णपणे आर होईपर्यंत ठेवता नाही येणार. त्यानंतर आपण त्यावरती चिकन ठेवणार आहोत. पण हे चिकन बनवण्यासाठी दह्यामध्ये तिखट, मीठ, धनी धनिया पावडर, कोथिंबीर, चिकन सिक्स्टी फाईव्ह मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, काळी मिरी असं हे मिश्रण चिकन तंदुरी बनवण्यासाठी अख्ख्या दोन कोंबडींना लावलेलं आहे. आणि हे चिकन मॅरिनेशनसाठी साधारणतः पाच तास ठेवलं गेलं होतं. त्यानंतर ते व्यवस्थितपणे मॅरिनेशन झाल्यानंतर आपण ते चुलीवर आरासाठी ठेवण्यासाठी तयार केलेलं आहे. आणि आरावर केलेली चिकनची तंदुरी टेस्ट खूप छान लागते. तुम्ही बघू शकता खूप छान असं मॅरिनेशन झालेलं आहे आणि मसाला व्यवस्थित असा चिकन तंदुरीला लागला गेलेला आहे. आता चुलीमध्ये जोपर्यंत आर पडत नाही तोपर्यंत आपल्याला ही चिकन तंदूर आपल्याला चुलीवर ठेवता येणार नाही. आता आपल्याला चिकन तंदुरी बनवण्यासाठी चुलीवर आपल्याला हे दोन अख्ख्या कोंबड्या आहेत ते आपल्याला ठेवायच्या आहेत आणि आपल्याला मधून अधून ह्या चेक करत राहायच्या आहेत शिजलेत का नाहीत. आणि वरून त्याला बटर गार्लिक गार्लिक करून बटर आणि गार्लिकची पेस्ट वरून लावू शकता किंवा बटरही तुम्ही नुसतं बटरही एका स्पूनच्या साह्याने लावू शकता. मधून अधून आपल्याला चुलीवर ठेवल्यामुळे चेक करावं लागत आहे ही चिकन तंदुरी शिजली का नाही ते. जर आपण ही चिकन तंदुरी चुलीवर केली तर खूप छान अशी चव लागते. गॅसवरती व्यवस्थितरित्या भाजलं जात नाही चिकन आणि चिकनचे पीस हे साधारणतः कच्चेच राहतात, परंतु चुलीवर जो सुरुवातीला चूल पेटवून आपल्याला त्याचा आर पडू द्यायचा आहे आणि त्या आरावर आपल्याला चिकन व्यवस्थित चिकन तंदुरी हे व्यवस्थितरित्या आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
मधून अधून आपल्याला सतत चेक करत राहायचं आहे, आणि कारण हे चिकन जर कच्चं राहिलं तर पोटासाठी घातक होऊ शकतं, त्यामुळे पोटदुखीचा त्रास होऊ शकतो. हे चिकन भाजण्यासाठी साधारणतः पाच ते दहा मिनिटं लागतात. आपलं चिकन हे व्यवस्थितरित्या आरावरती भाजत आलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा त्याला कलर आलेला आहे आणि त्याला आराचे चटके बसून ते व्यवस्थितरित्या भाजत आलेले आहे. तुम्ही पण तुमच्या शेतामध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करा. आपलं चिकन तंदूर हे बनवून तयार झालेलं आहे. आज आम्ही चिकन तंदुरीची पार्टी रानामध्ये विथ फॅमिली केलेली आहे आणि खूप छान असं चिकन तंदूर जमलेलं आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आमची रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा आणि बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा. धन्यवाद.